क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेच्या दोन हजार चोवीस ते एकोणतीस या पंचवार्षिक निवडणूक प्रक्रियेतील परिवर्तन पॅनलचे अध्यक्षपदाचे उमेदवार कोंडाजी मामा आव्हाड यांनीही निवडणूक जिंकत पुन्हा एकदा शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदाचा मान कायम ठेवलाय. यावेळी शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकाऱ्यांनी नवनिर्वाचित अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांना शाल पुष्पगुच्छ देत पेढे भरवून त्यांचा सत्कार केलाय. मराठा विद्या प्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे यांनीही व्ही एन नाईक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांना पुष्पगुच्छ देत भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या.
ही अध्यक्षपदी जी काही निवड झालेली आहे त्याच्याबद्दल मी मराठा विद्याप्रसार संस्थेचा सरचिटणीस या नात्याने मनपूर्वक अभिनंदन करतो. मामा गेल्या सलग पंचवीस वर्ष हे या संस्थेमध्ये विविध पदावरती काम करत होते. मागच्या पाच वर्षापूर्वी मात्र दुर्दैवानं त्यांचा पराभव झाला, पण पुन्हा एकदा लोकांनी त्यांना प्रचंड मताने निवडून दिले आणि माझी खात्री आहे की कोंडाजी मामा आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून व्ही एन नाईक या संस्थेची जी काही शैक्षणिक प्रगती आहे या पुढील काळामध्ये अधिक जोराने होईल अशी मला खात्री वाटते. मी पुन्हा एकदा मामांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्ष संगीताताई पाटील यांनीही नवनिर्वाचित अध्यक्ष यांना शुभेच्छा देत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
नमस्कार, मी सौ संगीता अरुण पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, महिला जिल्हाध्यक्ष, नाशिक. आज कोंडाजी मामा आव्हाड यांना यांचा विजय झाला. आम्हा सर्वांना महिलांना खूप आनंद झाला की आमच्या पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड आणि अगदी प्रेमळ असं नेतृत्व, आम्ही आज मामांना विजय झाला त्याबद्दल आम्हाला इतका आनंद झाला की मामांचं म्हणजे सत्याचा विजय शेवटी विजय होत असतो असं मामांचा विजय झाला. त्या विजयामध्ये आम्ही सर्व सहभागी आहोत, सर्वांना सर्व आनंदी आहोत. तसेच मामांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते देते आणि मामांनी मामांच्या हातून अशी व्ही एन नाईक कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी आणि सर्वांसाठी म्हणजे त्यांच्या हातून चांगली सेवा घडो हीच विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचबरोबर नाशिक लोकसभा संघटक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तथा सिन्नर मार्केट कमिटी माजी उपसभापती सोमनाथजी भिसे यांनीही कोंडाजी मामा आव्हाड यांना शुभेच्छा देत विधानसभेचे सिन्नर तालुक्याचे भावी आमदार व्हावे अशी इच्छा व्यक्त करत अध्यक्षपदाच्या शुभेच्छा दिल्या.
मामा नक्कीच या व्ही एन संस्थेचा विकास चांगल्या प्रकारे या ठिकाणी करतील.
खरं तर मी सिन्नर तालुक्याच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नाशिक जिल्हा लोक लोकसभा संघटक ह्या नात्यानं आणि सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचा माजी उपसभापती या नात्यानं मामांना मी भावी वाटचालीस या ठिकाणी लाख नव्हे तर कोटी कोटी शुभेच्छा देतो. दुसऱ्या या ठिकाणी मला या ठिकाणी सांगायचं आहे का एक मोठं नेतृत्व या ठिकाणी उभे करणार आहे आणि आमचा सिन्नर तालुका भावी आमदार म्हणून आता आमचे मामाकडे या ठिकाणी न नजर लावून पाहत आहेत आणि नक्कीच आमचा सिन्नर तालुका मामांना या ठिकाणी आमदारकीच्या पदावरती या ठिकाणी बसल्याशिवाय राहणार नाही, कारण मामांचं खंबीर नेतृत्व करण्यासाठी मी सुद्धा समर्थ आहे, कारण मी कट्टर कार्यकर्ता आहेत आणि नक्कीच मामा पुढील भविष्यामध्ये खूप मोठ्या पदावरती पोहोचतील. आणि मी माझ्या सिन्नर तालुक्याच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आणि आपल्या मार्कना या ठिकाणी लाख नव्हे तर कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
त्याचबरोबर कासारी गावचे सरपंच यांनीही कोंडाजी मामा आव्हाड यांना व्ही एन नाईक शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल शुभेच्छा देत आपलं मनोगत व्यक्त केलं.
मी कासारी ग्रामपंचायत सरपंच नितीन शेरेकर. ह्या ठिकाणी क्रा क्रांतीवीर वसंतराव नारायण नाईक या संस्थेचं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी अ, अध्यक्षपदासाठी मामा उभे असल्या कारणाने आणि ते उभे असून हा एक एक पॅनलचा ब्रँड होता आणि मामा म्हटल्यानंतर एक स्वच्छ चारित्र्य आणि निष्कलंक ब- माणूस असल्या कारणाने एवढ्या अटीतटीच्या सामन्यामध्ये सुद्धा मामांनी हा अध्यक्षपदाचा विजय खेचून आणला आणि तो खेचून आणलाच नाही तर एका एक स्वतःची संस्था ही ही स्वतःची माता मानणारे बा मामा हा हे खऱ्या अर्थाने अधिक मताधिक्याने निवडून आले. तर पुढील वाटचालीस त्यांना कासारी ग्रामपंचायततर्फे त्यांची मनापासून या ठिकाणी मी हार्दिक अभिनंदन करतो.
नमस्कार. क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेची निवडणूक सत्तावीस जुलै रोजी पार पडली आणि अठ्ठावीस जुलैला काल त्याचा निकाल जाहीर झालेला आहे. आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी चार पॅनल उभे होते. अतिशय अटीतटीची लढत झाली. त्या ठिकाणी मी परिवर्तन पॅनल उभा केलेला होता आणि अतिशय नवीन टीम त्या ठिकाणी मी या ठिकाणी उभी केलेली होती. परंतु या ठिकाणी आमच्या पॅनलचे बरेचसे खालचे जे काही संचालक मंडळ असेल यातले बरेचशी मंडळी काही त्यांना पराजय पत्करावा लागला आणि आम्ही अध्यक्षपदाला मी निवडून आलो, उपाध्यक्षपदाला आमचे उदयजी घुगे हे पण विजयी झाले. त्याच्यानंतर ट्रस्टीमध्ये काही आणि संचालकामध्ये असे आमचे सहा लोक त्या ठिकाणी निवडून आलेले. परंतु या ठिकाणी संस्थेचं कामकाज करताना इथून मागे पाच वर्ष ज्या पद्धतीने कामकाज चाललं होतं हे संपूर्ण जिल्ह्याला, संपूर्ण आपल्या महाराष्ट्राला माहिती आहे असं म्हटलं तर वेगळं होणार नाही. या ठिकाणी अतिशय हुकुमशाही पद्धतीनं कामकाज केलं जायचं. तर आता खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी लोकशाही पद्धतीने कामकाज होईल याची मी सर्व समाज बांधवांना, सभासदांना ग्वाही देतोय. या ठिकाणी संस्थेचा विकास हा खुंटला होता. पाच वर्षे संस्था जवळ दहा वर्षे मागे नेलेली होती, परंतु मी या ठिकाणी आपल्या सर्व सभासद बांधवांना ग्वाही देतो की येत्या पाच वर्षामध्ये संस्थेचं जे काही प्रगती ती अतिशय जोमानं केल्या जाईल. त्या ठिकाणी संस्थेचं जे वैभव त्या ठिकाणी हरपलं होतं ते पुन्हा संस्थेला वैभव वैभव आणून दिलं जाईल आणि त्या ठिकाणी ज्या काही सर्व सभासदांच्या अपेक्षा आहे त्या ठिकाणी नवीन नवीन काही इंजिनिअरिंग आपलं कोर्सेस त्या ठिकाणी आले पाहिजे. तर त्या ठिकाणी आम्ही B M S medical college त्या ठिकाणी निश्चित सुरू करू. त्याला जोडून त्या ठिकाणी एक हॉस्पिटल सुरू करण्याचा आमचा मानस आहे. त्याचप्रमाणे एक मुलींसाठी अतिशय चांगलं सुंदर असं हॉस्टेल त्या ठिकाणी आम्ही या पाच वर्षात करणार आहे आणि अनेक पॅरामेडिकलचे कोर्सेस त्या ठिकाणी आणून आणि संस्था पुन्हा नावारूपाला कशी आणता येईल याच्यासाठी आम्ही सतत त्या ठिकाणी धडपड करणार आहे आणि अतिशय पारदर्शकपणे संस्थेचा कारभार करून पुन्हा संस्थेला पुनर्वैभव त्या ठिकाणी प्राप्त करून द्यायची माझी इच्छा आहे.
यावेळी उपस्थित सर्वच राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी पुष्पगुच्छ, शाल देत पेढे भरवून अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांना भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांनीही व्ही एन नाईक शिक्षण संस्थेसाठी नवीन उपक्रम सुरू करणार असल्याची माहिती दिली. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.